रामकृष्ण हरी. संतांची मांदियाळीच्या ह्या भागामध्ये संत गुरु परंपरा आणि काही संतांच्या पालख्यांविषयी आपण जाणून घेऊयात. संत जनाबाई असं म्हणतात की प्रत्येक महाराष्ट्रीयन स्त्रीमध्ये संत जनाबाईचं रूप आहे. महाराष्ट्रातल्या सर्व भागांमध्ये, कोकण, विदर्भ, मराठवाडा कुठेही असो, पूर्वेकडून पश्चिमेकडे आणि दक्षिणेकडून उत्तरेकडे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक ठिकाणी जात्यावरची गाणी ही संत जनाबाईंनी लिहिलेलीच गायली जायची. जनाबाई ही परम विठ्ठल भक्त होती. संत जनाबाई संत नामदेवांची शिष्या होती. संत नामदेवांचे गुरु संत विसोबा खेचर आणि त्यांचे गुरु संत ज्ञानेश्वर महाराज अशी ही गुरु शिष्य परंपरा आहे. संत जनाबाईंची पालखी परभणी जिल्ह्यातील गंगाखेड येथील त्यांच्या जन्मस्थानाहून निघून 11 दिवसाचा प्रवास करून पंढरपूरला येते. 52 वर्षापासून 1972मध्ये संत जनाबाई संस्थानाचे विश्वस्तांचे वडील बाबूराव चौधरी यांनी या पालखीला सुरुवात केली. गंगाखेड येथून निघाल्यानंतर गोदावरी काठावरील सर्व मंदिरांना ही पालखी प्रदक्षिणा घालते आणि पंढरपूरच्या मार्गाने मार्गस्थ होते. जनाबाईचा जन्म दमा आणि करुंड या दाम्पत्याला झाला. वयाच्या 6व्या वर्षी आई करुंड ही जे निधन झाल्यानंतर जनाबाई वडिलांबरोबर पंढरपूरला आली. विठ्ठल भक्त असणारे हे कुटुंब पहिल्यापासूनच वारकरी होते. पंढरपूरला आल्यानंतर जनाबाई दामा शेठ यांच्याकडे, म्हणजे जे संत नामदेवांचे वडील होते, यांच्याकडे ती मोलकरीण म्हणून काम करायला तिने सुरुवात केली. लोकांच्या घरी असणारं धार्मिक वातावरण आणि तिची विठ्ठलावर असणारी निसम भक्ती, दळिता कांडिता तुझं गाईना अनंता, विठ्ठलाचं गुणगान गात ती सगळी कामं करायची आणि विठ्ठल देखील खुद्द तिला येऊन कामांना मदत करायची, असे अनेक आख्यायिका प्रसिद्ध आहेत. संत नामदेव महाराजांना तिने आपले गुरु मानले आणि तिने 350 अभंग लिहिले. कृष्ण जन्म, प्रल्हाद परिचय आणि बालक्रीडा ह्या विषयांवरती तिने जास्त लेखन केले. ही सगळ्यांना आपलं मानणारी आणि आपल्यातलीच वाटणारी जनाबाई महाराष्ट्रातली एक मोठी संत आहे.